काय म्हणून?
खा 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 आणि खाल्लं का तुम्ही खाते ना.
मग खाते नाही का?
तेव्हा
आहे का नाही बरोबर? मी खाय म्हणतोय.
हा.
या खात्या.
खाते.
काय विषय झाले?
हा.
काय शा दिल्या, मारामारी दिल्या. आता त्यातल्या दोन खापा घेईल काय?
बघ, दोन तुला ठेवल्या, दोन छोट्या बाईला ठेवल्या, एक मला ठेवली.
त्या बाई.
नाही, आता दोन तू खा.
मी का दोन खाऊ?
खा कोणीतरी.
तू तू दोन खा.
नाही, मला नाही खायची, खायच्याच नाही मला. हा पोट जास्त जाणार कोरके खाल्ले तर ना जड
नाही मिळाले नाही का? मिळालेच नाही.
कशाला खाते तू कडक चपात्या?
त्याच्यात का चवदार राहत्या तर खातं माणूस.
पोटात दुखत ना मग.
मुळ्याची भाजी, ते रातचे फुलं ते एवढे खान नाही रोज.
आता चहा पिले मी, नको.
मला नाही खायचं, तर सांगितलं मला नाही खायचं.
ती नंतर खाई म्हटली, झाकून ठेव.
ना नंतर खाऊ वाटलं तर आपण एवढे फुलं.
थोड्या वेळाने खाई.
एवढे एवढे खाऊ.
आपण नाही खाणार आता परत ना?
नाही नाही, आता अर्धी तो खाणं चपाती कशी तरी खाय.
नाही बात अजून.
खाते का?
काय करायचं आता? तुला पाठवा तेव्हा बोलत.
मांडीवर बशीन.
देवा.
काय केवढ्यानं धावलं.
भारी डायलॉग सुरू केला की नाही आमचा.
मग विचार करून बसायचं.
हा.
फार अख्खं दिलं शरीर सोडून मांडी मोडी.
धक्का नाही लागला तर कशाने चालताय?
धक्का लागलेच बोलायचं, नाही लागलं नाही बोलायचं.
हा, बरोबर आहे आप्पाच.
बसताना विचार
धक्का लागला तरच बोलायचं, नाही तर मग असं पाय करायचं माणूस चाललं का.
ती तुला सवय ती तो मला तोडावं.
हा, तोडील ना. तोडायचं नाही, मी नाही तोडवलं, स्वर्ग तोडावलं.
नाही ग.
नाही येणं तुला.
नाही, मी नाही तोडावलं.
ते आतमध्ये जाताना.
नाही नाही.
नाही द्यायला त्याचे.
नाही, मी माझी लात लागली.
आणि ते नाही नंतर आंधी.
नाही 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 नाही, माझी लागणारच नाही.
मी पाया पडले बाई.
आंधी या पोटरी इथं पोटरीला लागली.
नाही नाही.
हा, नाही नाही, थांब. तुम्हाला झोप लागली होती, मी आतमध्ये पाणी प्यायला गेले किचन मध्ये, माझी लात लागली.
अरे ते नाही बाई, ते मा द्यायलाच होतो.
हा.
आतमध्ये जाताना माझ्या पोटरीला निवार धक्का लागला.
नाही दिला.
नाटकं हो.
नाटकावर काय नाहीच दिला, पायच नाही ना, गाद्याला सुद्धा पाय लावला नाही.
बरं जाऊ द्या.
मग काय मग काय आलं मग?
ल ल सरनं पाय दिला होता.
नाही आठवत. मला आठवत नाही.
तेव्हा.
तिला कसं आठवत तुडवायचं आठवत कमाल आहे.
तेच म्हणजे मला मी गादीला पाय नाही लावला, मी म्हणते मला म्हणतात तोडावलंय मला.
मग अप्पा, तुम्हाला एवढं कसं आठवतं कुणी पाय दिला?
मग फार ध्यानात येतं मला ताबडतोब पाय ओळखी तुम्ही.
हा.
हा.
झोपेत अंधारात.
मग तुला पाय लागला, तू पाया पडली, मग गेली.
अगं तिला झोपायच्यात का? झोपाचं
अरे बापरे! पाय ना.
झोपाचं काय?
तुझा पाय लागला, तू पाया पडली, मग गेली म्हणतो.
मग ते काय झोपते नाही.
पण तेव्हा 11 वाजले होते ना.
असे पण ते ना असे डोळ्याचे हे करतात. माणूस जर गेला ना तिला असं पाहिलं मग असे डोळे उघडून पाहतात. मी बरंच बरे अनुभव घेतला.
हा.
मग रात्री चढवलं होतं.
मी तुला नाही का तुम्हाला मी का एवढा मोठा रस्ता आणि तुम्हाला कोण तुला आलं काही आपलं समजावून करते.
मग झोपला गेलो होतो. ती रात्री फुटलं ना काय
अगं लागला असेल धक्का ग, कोण उगाच म्हणेल का काही पण.
नाही नाही, लागला म्हणतोय आम्ही लागला.
बरं, पाच बाऱ्या पाया पडत
येतं नाटक आपलं चालूच आहे.
लागला असं.
जरांगे पुन्हा उपोषण करणार.
हा.
का?
आदिवासींना हे आरक्षण नाही पाहिजे.
अरे बापरे, कोण म्हणतो आता?
जरांगे कोर्टात लढून जाऊ.
जरांगे आदिवासींना आरक्षण नाही पाहिजे.
नाही पाहिजे, नाही पाहिजे. मराठ्यांना नाही तर त्यांना काय?
हा, सगळ्यांना समान पाहिजे.
असं म्हणतोय, असं म्हणतोय ना.
हा मग
बरोबर आहे. नाही मग एक तर सगळ्यांनाच समान ठेवा, नाहीतर मग द्या आरक्षण, नाही का?
असं कोण मंत्री मिळाला एवढं दुईकडे फोडून पळाला.
त्यांच्या 1% चौकशी करा.
हम्म हम्म, बरोबर आहे.
आदिवासी महामार्ग त्यांची चौकशी करा आणि मराठ्यांची बी चौकशी करा.
हम्म. हा.
जो खास आरक्षण द्यायच्या लायकी आहे त्याला द्या, पण जो आरक्षणच्या लायकी नाही त्याला द्यायचं नाही.
बरोबर.
मराठा असो आदिवासी असो त्याच्याशी घेणं नाही. तर सगळ्यांना समान कोर्टात लढण म्हणा, पण तुमचं आरक्षण बंदच करेल.
हम्म.
मराठ्यांना दिल्यावर एवढी तुमची पोटदुखी.
बरोबर आहे. हम्म.
आणि तुम्ही टाटा बिर्ला बनत चालले आणि मराठी हा मातीत चाललाय, त्यांना वर काढायचं नाही.
हम्म.
पोटदुखी सर्व झाली. रायगडला ते होतं ना त्याच्या मुलाखत, एक जत्रा त्याच्या संघ होती स्पीडवरून,
हा ना.
मोकार मोटरसायकल मोकार माणसं रायगडला.
पाठीमागं
आता गेले खवळेल
हा ना.
तो तपाय घातली.
बरोबर बोलत होता.
नाही बाई.
आलाय लागला.
काय
ते म्हणले पिठवणी कर मला ते पीठ पाहता पाहताच केंद्र आता उचकून पचकून पाहिलं ते दाणे सोलल्यात चालल्यात म्हणते ते तसे खारे करून खारे नाही ते हारे ते म्हणजे आतमध्ये मी तर नाही हात घातलं, हात घातलं कधीच हाताला तामट आहे त्या दिवशी म्हणले.
म्हणजे तुला मॅच करायला पाहिजे आणि तो नाही केलं तर नाही चालायचं ना.
त्या दिवशी ते तामट घ्यायला तू म्हणली घ्या, तामटही का आहे.
मॅच करायला पाहिजे. का
आहे का? हा, मी आणले वाटतं.
हा, फ्रीज मध्ये तामट आहे.
अर्धा किलो टोमॅटो आणलेत ना, आता आणले, खूप दिवसापूर्वी नाही आणले.
त्या कटोरीमध्ये खाली ते तामट भर तळाला, ते दाणे तळाला आणि ते वर भाजीपाला घ्यायचा, मिरच्या घ्यायच्या, ते आहे वरच्या वर.
का कालच मी वर काढलं होतं अख्खं.
समजदार घ्यायचा.
काय भाजी करायची आता? तू मुटकी केली म्हटल्यावर सांग ना, मी करते मग. काय करू? वाटाणा बटाटा करू का? ते बटाटे चालले हिरवे होऊन. काय बाई?
कर. बापाला घालायचंय बाप.
हा का? आपल्याला पातळ वाटाणा बटाट्याची भाजी करू.
त्या वालाची आमटी नाही व्हायची का?
मी कधी वालाची आमटी केली?
यांच्या नारड्याने होत, यांच्या नारड्याने होत.
हा, नाही गोड नाही लागत.
ते का बरं सगळे सोलले ग?
सगळे सोलल्यात का? राहिल्यात अजून का?
नाही सोलली ना काल, त्या केलं द्यायची होती ते सोलली.
तिला ती म्हणली माझ्या काही आल्यात शेंगा, ते नाही.
मग अशी ते सोलेल दिली होती बाळ शेंगाला, ते सोलले.
नाही, मग त्याची आमटी करू का त्या वाटाण्याची?
तिथे का बाजू खारी केली चांगली शिजवून.
ते नाही चांगली होणार, आमटीच करते पातळ थोडीशी, टेस्टी लागल.
हा.
नाही नाही, भात करते ना,
हा, मग मग काही ना आपल्याला त्यात मग वाटाणा घालून.
पण मला एवढा अंदाज नाही पाण्याचा.
का भाताच्या काही बाईला
परत चिकट झालं का आपण खाणार.
का काल का परवा दिवशी मी त्यांना ते तोच भात करून त्यांचं चांगलं झालं.
डब्यात घातला होता ना.
हम्म.
हा, बाईला भाताचा अंदाज आहे पाण्याचा कुकरची.
मला नाही अंदाज आहे त्या कुकर म्हणजे मी घातलं गडे
मला पण चिकट होईल माझ्याकडून असं चिकट चिकट चिकट
आणि ते कायम कायम घातलं तर माझा हात बसतो, ते कायम कायम घालायचं.
चिकट चिकट होईल माझ्या.
शिगाट होत.
मी करते आमटी, कशी करायची मला सांगा फक्त.
शिजाय घालायचं अगोदर तर तेलात तेल टाकायचं, परतून घ्यायचं, मग तवा शिजत आणि मग पाणी टाकायचं, चांगलं शिजून द्यायचं. कुकरला जर लावले तर मस्त शिजते है ना.
नको.
कुकरला 2 शिट्ट्यांमध्ये होईल.
का मग?
पार त्याचा भुगा होईल ग.
नाही होत.
आणि चांगले शिजल्या मग वाटलं.
चवदार लागत का नाही? 2 शिट्ट्यांमध्ये मस्त शिजत.
मग कुकरला लावू का? लावू कुकरला आणि मग फोडणी देऊ.
हा, फोडणी द्यायची मला.
खोबरे शेंगदाण्याची हा, पिवळी करते आमटी.
हा हा, खोबरं शेंगदाणे, खोबरं शेंगदाणे, कोथिंबीर, उंचाट लसूण, लसणाची फोडणी.
मग कोथमीर, खोबरं, शेंगदाणे, लसणाची फोडणी, जिरे, मोहरी.
मग भाताला मटेरियल खाते ते मी मस्त.
मी बडे
कुकर या बायला लावायला, कुकरचं सकाळ ते शिजायला बी नाही तर तू करशील पुरण पार्टीचं त्यामध्ये यायचं.
नाही, भाताला ना, भाताला वाट दाण्यांचं का?
हा,
नाही करणार, एकच शिट्टी घेते फक्त.
एका शिटीत कसं काय शिजत?
नाही, एक शिट्टीत नाही शिजायचं.
दोन शिट्ट्या घेते बरं.
हा, 2 लागतील ना, तर दोन लागतील.
दोन घ्या, तीन घ्या, पण घ्या, शिजू द्या, नाही तर कच्चं त्याच्यातही राहून कच्चं.
हं.
इकडच्या तिकडच्या येंदाळा.
चालल्यात गप्पा, निवांत बसतोय थोडस.
निवांत बसतो येंदाळा, निवांत बसत, निवांत खात.
हा, चालल्यात थोड्या गप्पा.
निश्चित वार निश्चित वार खाता, निश्चित वार बसत.
ते लई तरी काहून येणार
पोरं आमची कामाला जाती आणि ती दोन पैसे कमवून घालती आम्हाला. सव्वा दाबाचं केळं आणती, सफरचंद आणती, भेळ आणती, एवढे आणते आम्हाला खायला.
अगं बाई.
हा, खायला तुम्ही खायला मग पैसे ठेवले.
देवाचं ते द्राक्षे आणती.
अरे बापरे.
काळे काळे द्राक्षे आल्यात आता बाजारात, ते आणले होते, मला तर लय आवडत. का वाटले मा पोरानं सारं सारं मार्केट येईल, त्याला मिळाले नाही. म्हणला काय करू बाई, ते काळे द्राक्षाचं ते हे संपून गेलं सीजन.
पहा, आमच्या व्हिडिओच्या आवाजाला डिस्टर्बन्स. काम चालू आहे ना, त्याच्यामुळे थोडा आवाज येतो.
खरंच ना अगं अण्णा, मी पुण्याला नव्हते का गं आजारी तेव्हा मला काळे द्राक्षे आवडायचे ना, तर मिळत होते तर आणायचा आणि मग त्याच्यावर परत पाहायला गेला, ते द्राक्षे सीजनच संपलं.
हा. संपलं.
म्हणलं बाई, काळे द्राक्षे राहिलीच नाही रे आता.
राहिले नाही.
मग ते आणायचं, ते दुसरे चांगले पाहून आणायचा, डोळ्यात तोडायचा, धुवून काढायचा, मग द्यायचा खायला त्याला.
ह्या दोन्ही आई आहेत माझ्या, हे वडील आहेत. आणि ह्या खूप एक विचारात राहतात का ग?
लई विचारात, असा विचार का फार ज्याला म्हणतात.
नाही. ते
बाणकुदळ लावायचा विचारात.
<laughs> भांडत आहेत तुम्ही?
मग ऐकाय करतात का?
हा.
मांडत
हं.
भांडत आहेत का?
मायाशी.
आप्पाशी. हा.
आप्पाशी भांडा त्या.
माझ्या वडिलांशी भांडतात.
मला लागत वड खायला,
हम्म.
हं.
त्याच्यावर भांडण.
त्याच्यावरून भांड नावच ठेवायचं.
आणि तुम्हाला कसं केलं ना तरी तुम्ही नावच ठेवत्या.
मावड आवडतो खातो, नाही आवडत
हम्म.
नाव ठेवतो.
नाव ठेवलं म्हणजे भांडण.
खायचं एवढं एवढं पण नाव ठेवायचं.
वड असतो नाही तर कळत नाही.
हा, आता सकाळी पार एवढ्या शेंगा केल्या तर खाला काय एखादा घास का नाही खा सकाळी.
नाही खाली सांगा सांगा सगळं फार भूक नव्हती तर तीन चौकांनी चपाती खाल्ली, दोन बारे सांगा दिले.
चला आता आपण गप्पा बंद करू आपल्या.
मग त्यांच्या सगळेच झाल्या होत्या त्या पण एवढी एवढी.
Bye bye.
bye Bye.
आमच्या व्हिडिओ पहा.
आमचे व्हिडिओ पा.
आमच्या बांधकुदळ बाया पहा.
बांधकुदळ बाया पा.
आमचा गोड घाशावर पहा.